स्त्री संघर्षाची ही कहाणी ऐकून डोळ्यात येईल पाणी. बालविवाह झाला तिचा, सती गेली पतीपाठी. आक्रोश तिनं खूप केला, पण ऐकू कुणा ना आला. माणूस नसून जणू वस्तू एक ती, अशी वागणूक तिला होती त्या काळी. कुणी अत्याचार केला, कुणी अन्याय केला, सारे सहन करत ती होती. हुंडा, स्त्री भ्रूण हत्या यात होरपळत ती होती. चूल मूल समाजाचे सारे बंधन होते तिला. या बंधनाने आतून तुटत ती होती. मनातून पुरती हादरून जात होती. सारे सहन करत होती. डोळ्यातील आसवे पुसत मनाला स्त्रीजन्माची हीच कहाणी हे समजावत होती. अंधार होता सारा, अंधार होता सारा समोर, आयुष्य शून्य झालं. मग दुर्गेच्या रूपात सावित्रीमाई, जिजाऊन अहिल्यामाई तिला दिसली. मग पेटून उठली, मग पेटून उठली ती. ठिणगीचा वणवा केला, तिच्या अस्तित्वाची लढाई सुरू तिनं केली. कधी लढाई स्वतःशी तर कधी लढाई समाजाशी. मोडली नाही, हरली नाही, जिद्द तिनं सोडली नाही. समाजाचे टोमणे ऐकत, जबाबदारीचं ओझं झेलत, कर्तृत्व सिद्ध करत गेली आणि अखेर इतिहासाच्या पानावर अजरामर ती झाली. आणि अखेर इतिहासाच्या पानावर अजरामर ती झाली. आणि हे सारे करता करता कालची ती स्त्री उद्याच्या स्त्रीची नवी पहाट बनली. कालची ती स्त्री उद्याच्या स्त्रीची नवी पहाट बनली.